आरोग्य धन आहे, तंबाखू विष आहे. धूम्रपान सोडा, स्वस्थ रहा.
सोडा तंबाखूची आस, धरा सुंदर जीवनाची कास. जिल्हा सामान्य रुग्णालय आणि मराठवाडा ग्रामीण विकास संस्था.
करून वेगवेगळे पाऊच आहेत, त्या पाऊच वरती वेगवेगळे अट्रॅक्शन टाकून ह्या लहान मुलांना अट्रॅक्ट केलं जातंय. आणि या तंबाखूला एक मजा म्हणून सुरुवातीला एकत्र बसणे, मित्रता वाढवणे, मग तंबाखूपासून, सुपारीपासून, पानापासून तुम्ही जाऊन बघा जरा इकडे कॉलेजच्या अवतीभोवती किती पानाचे दुकान सजलेले आहेत. अगदी दहा रुपयापासून ते दोन हजार तीन हजार पर्यंत पान आहे, विचार करा. आणि तिथे जास्त तुमच्यासारख्या मुला मुलींची गर्दी आम्ही पाहतोय, कारण माझं घर त्या भागातच आहे. आणि हे बघून खूप वाईट वाटतंय की अनेक प्रकारचे विषारी साप रूपी व्यसन मुलांच्या अवतीभोवती विळखा घालतात. जसं की मोबाईल आहे, मोबाईल सोबत ह्या गोष्टी मुलं सगळ्या करतात आणि पुढे जाऊन त्याचा शेवट मात्र कर्करोगासारख्या भयानक आजारात आहे, ज्याच्यावरती अजूनही एवढा सुंदर उपचार निघालेला नाही. आणि कितीही आकर्षक पाऊच असू द्या, कितीही कमी किमतीत किंवा कितीही महाग किमतीत असू द्या, त्याच्यापासून दूर राहा.
कॅन्सरच्या पेशंटची केअर केलेली आहे, पॅलिएटिव्ह केअर. जे का तंबाखू खाल्ल्यानंतर जे गालामध्ये ठेवत होते त्यांचे गाल उलटे करून असे ऑपरेट केलेले आहे ते आणि त्यांच्या घरामध्ये किती प्रॉब्लेम आलेले आहे ती त्यांचं पूर्ण म्हणजे घरामध्ये बिमारी पडला, एक आजारी पडला तर सगळं घर वेडं होतं. त्याच्यासाठी आपण छोट तंबाखूला छोटं काही समजू नका, कारण तंबाखूसारखं घाणेरडं व्यसन कुठंच नाही. तंबाखू खाल्ल्याने जर त्याचं भलं होत असतं, कारण तंबाखूच्या त्या पुडीवर लिहिलेलं असते बघा की याच्यापासून धोका आहे.